नमस्कार मैत्रिणींनो, गणपती आले, आता गौरी येतील, त्यांच्यासाठी छान छान फराळ तयार करून घेऊयात. आज आपण मस्तपैकी पुडाची करंजी तयार करूयात. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. करंजी तेलकट होत नाही, त्यांच्या पुडामध्ये अजिबातच तेल हे अडकून राहत नाही आणि करंजी तयारही लवकर होतात. चला तर आधी आपण करंजीसाठी लागणारे सारण तयार करून घेऊयात. सारण तयार करण्यासाठी मी इथे खोबरे किसून घेतलेले आहे. ते आता आपण मंद आचेवर कढईमध्ये छान भाजून घेऊयात, म्हणजे त्याची टेस्ट देखील छान होते आणि करंजी ही राहते देखील चांगली. पहा, खोबरे आपले छान भाजून झालेले आहे. आता एका परातीत ते काढून घेते. खोबरे आपले छान गार होत आहे. कढईत आता एक चम्मच साजूक तूप टाकून घेते. तूप छान गरम झाले आहे. त्यामध्ये एक कप बारीक रवा, म्हणजे आपण ज्याला झिरो नंबरचा रवा म्हणतो तो रवा टाकून घेते. रवा छान हलवून आपण भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी आपण फक्त एकच चम्मच तुपाचा वापर करणार आहोत. रव्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपला मंद आचेवर होत आहे तोपर्यंत गार झालेले खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. पहा, आपल्याला असेच खोबरे पाहिजे आहे. ते पल्स मोडवर बारीक करावे, नाहीतर त्याला तेल सुटते. बारीक केलेले खोबरे मी एक कप घेतलेले आहे. रवा पण आपला छान भाजला गेला आहे, तो पण खोबऱ्यावर टाकून घेते. रवा देखील आपला एकच कप आहे. आता अर्धा कप साखर घेतलेली आहे, ती देखील मिक्सरमधून बारीक करून घेते. अर्धा कप साखर मिक्सरमध्ये छान वाटून घेतलेली आहे, ती अर्धा कपापेक्षा थोडी जास्त झालेली आहे. आता त्याच कपाने अर्धा कप गूळ हा किसून घेतलेला आहे, तो देखील सारणामध्ये तसाच मिक्स करून घेते. सगळे मिश्रण छान मिक्स करून झाले आहे. आता त्यामध्ये जायफळ किसून घेते. जायफळ छान किसून झाले आहे. आता सगळे मिश्रण पुन्हा एकत्र करते. हे आपलं करंजीचे सारण तयार झालेले आहे. आता आपण करंजीसाठी लागणारे पीठ मळून घेणार आहोत. करंजीचे पीठ तयार करण्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा हा छान चाळून घेते. त्यानंतर दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा देखील छान चाळून घेते.
मैदा आणि रवा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये एक टीस्पून मीठ टाकून घेतले आहे. मोहनासाठी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल छान कडकडीत गरम करून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुपाचे मोहन टाकू शकता. तेल आपले कडकडीत गरम झालेले आहे. आता ते पिठात घालून चमच्याच्या साहाय्याने पीठ हलवून घेते. तेल गार झाल्यानंतर पिठाला छान दोन्ही हातांनी ते चोळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या पिठाला मोहन हे लागले जाते. पहा, पिठाचा छान गोळा तयार होतो आहे, म्हणजेच मोहन हे सगळ्या पिठाला लागले गेले आहे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ हे छान मऊ असे मळून घेते, कारण रवा भिजल्यानंतर पीठ हे घट्ट होते. पहा, पीठ आपले हे छान मळून झालेले आहे. आता त्याला तेल लावून झाकून ठेवते. एक दहा मिनिटांसाठी तरी पीठ रेस्टसाठी ठेवते. तोपर्यंत आपण इथे पिठाला लागणारा साठा तयार करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील घेऊ शकता. आता या तेलामध्ये एक चमचा मैदा आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेते. साठा छान हलवून घेतला आहे. साठा आपला तयार झाला. साठा जर थोडा घट्ट वाटला तर त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घ्यायचे. पीठ देखील आपले छान मुरले गेले आहे. आता त्याला थोडेसे पुन्हा एकदा मळून घेते. पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. आता त्याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेते. पहा, पीठ आपले अगदी छान तयार झालेले आहे. अजिबातच पोळपाटाला चिटकत नाही. तेलाची किंवा पिठाची देखील गरज लागत नाहीये. पिठाच्या मी तीन पोळ्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. आता एक पोळी घेऊन त्यावर थोडासा साठा लावून घेते. साठा अगदी थोडासाच लावायचा, नाहीतर करंजी तळताना तेल खूप खेचले जाते. साठा लावल्यानंतर त्यावर थोडेसे कोरडे पीठ भुरकवायचे. नंतर दुसरी पोळी जी लाटलेली आहे ती त्यावर ठेवून घेते. तिलासुद्धा साठा लावून घ्यायचा, वरून थोडेसे कोरडे पीठ टाकायचे आणि त्यावर तिसरी पोळी ठेवून घेते. मी साठा लावून तीन पोळ्या एकावर एक ठेवलेल्या आहे. तुम्ही तीनापेक्षा जास्त ह्या ठेवू शकता. तिन्ही पोळ्या एकावर एक ठेवल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा लाटून घेते, म्हणजे आपले लेयर्स येताना ते देखील अतिशय पातळ येतील.
लाटून झाल्यानंतर पोळीचा हळूहळू हळू रोल करायचा. आतमध्ये हवा शिरायला नको असा अगदी टाईट रोल करून घ्यायचा. पहा, आपला अतिशय टाईट रोल आहे. आता खरी गंमत तर पुढे आहे. रोल झाल्यानंतर तो कट कसा करायचा, तर तो अगदी मधून असा कट करायचा. म्हणजे तयार केलेल्या रोलचे आधी दोन भाग करून घ्यायचे, नंतर त्याच्या छोटे छोटे लाट्या पाडून घ्यायच्या. कट केलेले सगळे गोळे मी एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवले आहे, म्हणजे ते कडक होणार नाहीत. आता आपल्याला पारी कशी लाटायची ते पहा. लेअर दिसणारा भाग हा आपण खाली ठेवणार आहोत. त्यानंतर आपण पारी लाटणार आहोत. पारी पण ही देखील सहज लाटल्या जाते, अजिबातच त्याला ताकद लागत नाही. अशा पद्धतीने केल्यानंतर करंजी करताना तुमची करंजी ही अजिबातच फुटणार नाही किंवा आतले सारण हे बाहेर पडणार नाही. पारी ही थोडीशी जाडसरच लाटावी, अतिशय पातळ लाटू नये. पारी आपली लाटून झाली आहे. आता चारी साईडनी त्याला पाणी लावून घेतले आहे. त्यामध्ये आता मावेल तेवढं सारण भरून घ्यायचे आहे. सारण भरून झाल्यानंतर दोन्ही साईडच्या बाजू उचलून एकमेकांना अशा चिटकवायच्या आहे. जर एक बाजू दुसऱ्या बाजूवर अशी जर टाकली तर ते सारण पडून नंतर पारीला चिटकू शकते. पहा, करंजी आपली तयार झालेली आहे. हिला कट करायची सुद्धा गरज नाही, तरी आपल्याला केवळ आकार पाहिजे असेल म्हणून आपण त्याला अगदी छोटासा कट देऊन घेऊयात. पहा, पीठ आपले हे अतिशय छान मऊ तयार झालेले आहे. पारी लाटताना देखील आपल्याला पिठाची किंवा तेलाची गरज पडत नाही आहे. चला तर मग अशाच आपण करंज्या करून घेऊयात. एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेले आहे. पहा, पीठ टाकून चेक करूया. असे हलके बुडबुडे यायला लागले म्हणजे आपले तेल हे गरम झालेले आहे आणि एवढेच गरम तेल आपल्याला पाहिजे आहे. त्यामध्ये आता एक एक करून आपण करंजी टाकून घेऊयात. एका वेळेस मावतील एवढ्याच करंज्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला त्या सहजच पलटी करता येतात. मिनिटभराने करंज्या ह्या तेलावर तरंगताना दिसतात, त्यावेळेस त्या पलटी करून घ्यायच्या. पहा, करंज्या या हलक्याहून तेलावर आलेल्या आहेत. आता आपण एक एक करून त्यांना पलटी करून घेऊया. पलटी करताना जरा काळजीने पलटी करा, म्हणजे तेल उडणार नाही.
करंजीला छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे त्यांचे पदर हे छान सुटले जातात. पहा, करंजी छान तळली गेली आहे. याचे पदर देखील बघा कसे सुटलेले आहेत. चला तर मग मी अशाच करंज्या सगळ्या तळून घेते. या करंज्या तळताना तेल अतिशय कमी लागलेले आहे आणि करंज्या देखील तेलकट झालेल्या नाही. अशी ही रेसिपी नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अर्ध गूळ आणि अर्ध साखरेची करंजी चवीला पण अतिशय छान लागते आणि वेळ देखील कमी लागतो, अजिबातच कंटाळा येत नाही. अशी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.